नाच गं घुमा हा मूव्ही जो आहे हा रेकॉर्ड ब्रेकिंग कमाई जे आहे करत आहे. तीन दिवसाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा मूव्ही जो आहे बघा, याने पहिल्याच दिवशी दोन हजार चोवीसची सर्वात जास्त कमाई केलेली आहे. आपल्या पहिल्याच दिवशी दोन कोटी जवळपास पंधरा लाखाची कमाई या चित्रपटाने नेटमध्ये केलेली आहे. तर हीच कमाई पहिल्या दिवशी अडीच कोटींच्या घरात गेली होती ग्रॉसमध्ये. दुसऱ्या दिवशी या मूव्हीने नेटमध्ये जवळपास ऐंशी लाख रुपयांची कमाई केलेली आहे. हे जे आकडे सांगत आहे मी सेन्सेशनल वेबसाईटनुसार सांगत आहे, हे एक्झॅक्ट असतील असं मी म्हणत नाही, थोडेफार मागे पुढे जास्त कमी जास्त जे आहे ते होऊ शकतात. आणि तिसऱ्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं ते देखील एक नव्वद पंच्याण्णव लाखांच्या घरात गेलेली आहे. सध्या रफ डाटा आहे. आणि टोटल कमाई इंडिया नेटमध्ये तीन कोटी नव्वद लाख रुपये झालेली आहे तीन दिवसामध्ये. हा मूव्ही जो आहे याला खूप चांगला प्रतिसाद प्रेक्षकांकडून भेटत आहे. कालही एका घंट्यामध्ये दीड हजारपेक्षा जास्त तिकीट या मूव्हीचे बुक झाले होते. आणि पाहायला जर गेलं तर आजही या मूव्हीला चांगला रिस्पॉन्स भेटताना जे आहे प्रेक्षकांकडून दिसत आहे. हा मूव्ही नक्कीच दोन हजार चोवीसचा एक हायेस्ट ग्रॉसिंग मूव्ही जे आहे ते ठरणार आहे. बजेटही चित्रपटाचे तेवढे काही नाही, त्यामुळे हा मूव्ही नक्कीच एक चांगली कमाई जी आहे ते करू शकतो. तीन दिवसाची कमाई नेटमध्ये तीन कोटी नव्वद लाख झालेली आहे. तर हीच कमाई आता जेव्हा ग्रॉसचा आकडा येईल तेव्हा तर सांगेलच मी की ग्रॉसमध्ये तर नक्कीच साडेचार पाच कोटींच्या घरामध्ये हा मूव्ही जो आहे ते गेला असेल. त्यामुळे हा मूव्ही सुपर डुपर हिट जे आहे ते ठरणार आहे. तीन दिवसाची कमाई नेटमध्ये तीन कोटी नव्वद लाख झालेली आहे. तर तुम्ही हा मूव्ही जो आहे नाच गं घुमा बघितलेला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.